नमस्ते, मी आत्ता आलोय मिरज मिशन या हॉस्पिटलमध्ये. आपल्याला माहिती आहे की गेल्या 3 वर्षाचे पगार या कर्मचाऱ्यांचे पहिल्यापासून थकीत आहेत. ठीक आहे, कर्मचाऱ्यांचे पगार थकीत असू दे, परंतु आज एवढी शरमनाक म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आज घडलेली आहे. इथं तुम्ही बघू शकताय, एक आम्ही इथं आता ICU मध्ये थांबलेलो आहोत. इथे एक आजोबा जे आहेत, हे कंटिन्यू त्यांना त्रास होतो, वेदना होतात. तसे 7 पेशंट इथं ऍडमिट होते, त्यातले 4 यांना घेऊन जावं लागलं, कारण की इथली गेले किती तास झाले आहेत ताई? 12:30 पासून, म्हणजे आत्ता वाजलेले आहेत 7 वाजायला आलेत, 12:30 वाजल्यापासून इथून MSCB न लाईट कट केली. म्हणजे काय बोलायचं अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि प्रशासनांना की मिरजेच्या म्हणजे पालकमंत्री साहेबांच्या आम्ही इथं मतदारसंघात आहोत, इथलेच आमदार जे आहेत ते मंत्री आहेत. 3.5 वर्षापासून पगार तर इथं सर्व कर्मचाऱ्यांना मिळालेच नाहीत, विविध आंदोलन केले, ICU मध्ये आम्हाला बोलवून घ्यावं लागतं लोकनेत्यांना आणि ही दयनीय अवस्था पूर्ण जिल्ह्याला दाखवावी लागते. म्हणजे तुम्ही मोबाईल, पाणी, लाईट, म्हणजे लाईटचे खोट्या आश्वासन तुम्ही प्रत्येक गावाला दिलेत, रस्त्याचे तुम्ही बोंबाबोंब केले, कित्येकशे करोड रुपयाचा घोटाळा तुमच्याकडून झाला. परंतु आज हे जे पेशंट्स आहेत, म्हणजे 4 यांना अतिदक्षता विभागातून पळवून न्यायला लागलं, कारण की इथं व्हेंटिलेटर असताना आज जर कुठल्या पेशंटला काही झालं तर ह्याला सर्वस्व जबाबदार पालकमंत्री साहेब तुम्ही असाल. म्हणजे मनुष्यबळाचा गुन्हा सुद्धा यांच्यावरती नोंद करायला काही अडचण नसावी, कारण की लाईट ही मूलभूत गरज आहे ICUची. एका हॉस्पिटलच्या ICU मध्ये व्हेंटिलेटरला जे पेशंट्स आहेत, 4 यांना पळवून जायला लागला आणि 3 इथं शिल्लक आहेत. म्हणजे थोडा तरी शरम करा, कारण की मिरज जे आहे हे जगामध्ये मेडिकल हब म्हणून ओळखला जातो. जगातले कित्येक पेशंट बाहेर देशातले इथं येतात आणि तिथं एवढी तुमच्या तालुक्यात अशी दयनीय अवस्था की पगार तर कर्मचाऱ्यांचे 3-3.5 वर्षाचे राहू दे, तिथं तर तुम्ही अपयशी ठरलात. आज जर ह्या पेशंटना जर काय बरं वाईट झालं तर पालकमंत्री साहेब आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुमच्यावरती मनुष्यबळाचा गुन्हा आणि इथं अमरण उपोषण करेन. ही तुम्हाला आम्ही सर्व या कर्मचाऱ्यांकडून आणि नागरिकांच्या या ह्यांचे जे सगळे असतील ह्यांच्याकडून ग्वाही देतो की तुम्हाला सोडणार नाही. ह्याच्यापेक्षा पलीकडे तुम्ही अजून किती खालवल जाणार आहात हे आम्हाला आता कळत नाही.